नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मोदींच्या वॉटर स्ट्राईक नंतर बिलवाल भुट्टोचं चिथावणीखोर वक्तव्य. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं सिंधू जल करार थांबवण्यासह पाकिस्तान विरोधात अनेक कठोर पावलं उचलली आहेत. त्यामुळे पाकिस्तानच्या तळपायाची आग मस्तकात गेल्यानं एक पाक चांगलाच थयथयाट करताना दिसतोय. दहशतवादी हल्ल्यानंतरही पाक भारताला सतत धमक्या देतोय. अशातच पाकिस्तानचे नेते, पाकिस्तान पीपल्स पार्टीचे प्रमुख बिलवाल भुट्टो यांनी ही धमकी दिली आहे. पाकिस्तानात पीपल्स पार्टीचे प्रमुख बिलवाल भुट्टो यांचं एक चिथावणीखोर वक्तव्य समोर आलंय. भारत देशाची लोकसंख्या जास्त असू शकते, पण आम्ही लोक धाडसी आहोत. त्यामुळे एकतर आमचं पाणी नदीत वाहतील किंवा त्यांचं रक्त, असं विधान बिलवाल भुट्टो यांनी केलेलं आहे. दरम्यान सिंधू नदीच्या काठावर झालेल्या जाहीर सभेला संबोधित करताना बिलवाल भुट्टो म्हणाले की सिंधू नदीजवळ उभे राहून मला स्पष्टपणे सांगायचं आहे की सिंधू नदी आमची होती, आमची आहे आणि आमचीच राहील. या नदीतून एकतर आपलं पाणी वाहील किंवा ज्याला आमचा वाटा हिसकावून घ्यायचा आहे त्याचं रक्त वाहील.